Audio Jungle.
जय श्रीराम, जय गोमाता. रात्री दोनच्या सुमारास रामवाडी इथून मला एक अज्ञात व्यक्तीचं फोन आलं. रामवाडीत अल्ताफ कुरेशी यांच्या घरी चार गायी सापडल्या आहे आणि त्यात एकशे बाराला कॉल करून पोलिसांनाही आम्ही बोलून घेतलो आणि पोलीस प्रशासनाचंही इथं सहकार्य मिळालं आहे. आज
हा बोल.
ह्या भागातनं
काय झालं?
असं गाय तस्करी होत आहे हे अद्याप आम्ही सहन करणार नाही. आज आम्ही याबाबत प्रशासनाला न्याय मागणार आहे. जेही तस्करी करतात त्यांच्यावर कडक कारवाई करून तडीपार त्यांना करण्यात यावं हे मी प्रशासनाला निवेदन व्यक्त करतो.
मी आहे बे, राहुल आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हे बी गायांचा घ्या.
ते गायचं.
हा यालो थांब. सगळ्यांचं काढ रे. गाय.
काढलं काढलं.
बाळगे कुठे गेला? मागे येत आहे का?
हे मेडिकलच्या पोळा तिथलं घ्या की एक. हे मेडिकलचं घ्या.
घाबरलं ते आत रूम मध्ये कसलं होतं ते बाजूला पूर्ण तोंडाला बिलाला.
चला
हा, घेतला का तुम्ही?
चालूच आहे, बोला.
तू ये पुढं थोडं. हा, तुम्ही द्या द्या भेट द्या, मी तुम्ही बी देतो, द्या. बोला की तुम्ही थोडं.
मी दिली की भेट आता.
जय श्रीराम. आज अ, सोलापुरात रामवाडी येथे अल्ताफ कुरेशीनं आपल्या घरामध्ये चार गाया कत्तलीसाठी आणून ठेवल्या होत्या. पोलिसाच्या मदतीने सर्व गोरक्षकांनी, ओमसाई प्रतिष्ठानचे आपले शिवराजदादा गायकवाड, अखिल भारत कृषी कृषी गो सेवा संघाचे व हिंदू संघटनांनी मिळून ती कारवाई केली आहे आणि चार गाईला कत्तलीपासून जीवदान दिले. आज कायदा असून सुद्धा हे लोक ऐकायची मनस्थिती नाही आहे.
ते लोक डोक्यात पाडले.
आज कुठल्याही परिस्थितीत कुठून लपून छपून किंवा चोरी करून या चारही देशी गाया, अ, देशी गाय सगळ्या, हे सगळ्या कत्तलीसाठी आणून ठेवल्यात आणि आज अ, यांना जीवदान मिळालेलं आहे आणि मी सर्व गोरक्षका गोरक्षकाचे व पोलिसाचे अभिनंदन करतो. जय श्रीराम.
अहो आपल्या पोराला मारले ते.
जय श्रीराम. हा चालेल.
जय श्रीराम.